नमस्कार, मी महाराष्ट्र सैनिक. मी आज बोलणार आहे की रेल्वेने जे मारुतीचं मंदिर पाडण्यासाठी नोटीस पाठवलेली आहे, त्यासाठी उद्धव साहेबांनी जो आवाज उठवला आहे त्याला या चॅनलकडून पाठिंबा आहे. तो जो आवाज उठवला आहे, उद्धव साहेबांनी जो आवाज उठवला आहे, हिंदुत्वाचं मारुतीचं मंदिर पडलं नाही पाहिजे यासाठी जो आवाज उठवला आहे त्यासाठी या चॅनलकडून उद्धव साहेबांना या चॅनलचा पाठिंबा आहे. पण गेले 5 वर्ष उद्धव साहेबांनी हिंदुत्वाविषयी काहीच बोलले नाही. जिथं काँग्रेससोबत गेले, मुसलमानांच्या विचाराकडे गेले, आज त्यांना हिंदुत्व कसं आठवलं हा माझा प्रश्न आहे. हा माझा प्रश्न आहे. बाळासाहेब म्हटले होते की माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊन देणार नाही, जर ही वेळ आली तर मी शिवसेना हे दुकान बंद करेन, हे बाळासाहेब म्हटले होते. हे आता उद्धव साहेब विसरले आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. उद्धव साहेब हे विसरले आहेत का? बाळासाहेबांचे विचार उद्धव साहेबांनी का सोडले हा आमचा प्रश्न आहे. हा खूप मोठा प्रश्न आहे. आत्ता त्यांना निवडणुकीत हार झाली, उद्धव साहेबांना निवडणुकीत हार झाली म्हणून हिंदुत्व आठवलं का? विधानसभेत जी हार झाली म्हणून हिंदुत्व आठवलं का? मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या त्यासाठी हिंदुत्व आठवलं का? फक्त खुर्चीसाठी हिंदुत्व नकोय आम्हाला. तुमचं हेच पटत नाही की फक्त खुर्चीसाठी हिंदुत्व नकोय. खुर्चीसाठी हिंदुत्व नकोय. तुम्ही राजसाहेबांसोबत या, दोन्ही भावांनी युती करा. महाराष्ट्रात तुम्हाला कोणीच हरू शकत नाही, कोणीच. ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रात चालला पाहिजे, हे मी कालच व्हिडिओ बनवून सांगितलं.
आणि आज उद्धव साहेबांच्या बातम्या पाहिल्या की त्यांना आज हिंदुत्व आठवलं, 5 वर्षात आज हिंदुत्व आठवलं, फक्त निवडणुकीत हार झाली म्हणून हिंदुत्व आठवतंय. हे उद्धव साहेबांचं चुकतंय, हे उद्धव साहेबांचं चुकतंय. दोन्ही भावांनी जर युती केली तर विकास आणि हिंदुत्व महाराष्ट्र हा एक नंबरला असेल. या दोन्ही गोष्टीत, विकासाच्या गोष्टीत आणि हिंदुत्व जपण्याच्या गोष्टीत महाराष्ट्र एक नंबरला असेल, देशात एक नंबरला असेल, सॉरी देशात एक नंबरला असेल महाराष्ट्र. आणि तुम्हाला खुर्चीसाठी इकडं तिकडं पळण्याची गरज नाही, तुमच्याकडेच खुर्ची असेल. राजसाहेब कधी खुर्चीसाठी हळवे नाही, राजसाहेब कधी खुर्चीसाठी हळवे नाही. त्यासाठी सांगतोय, तुम्ही राजसाहेबांनी एकत्र या, उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी एकत्र या. हिंदुत्व फक्त खुर्चीसाठी करू नका. आता तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा स्वीकारलाय तसाच स्वीकारा आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडा. असं आम्हाला मनसैनिकांना आणि शिवसैनिकांना वाटतंय. जी शिवसेनेची आज हाल झाली ती फक्त काँग्रेसच्या मांडीला मांडी लावल्यामुळे झाली. ती शिवसेना फुटली याच कारणामुळे फुटली की काँग्रेसच्या मांडीला मांडी लावली, त्यामुळे याच शिवसेना फुटली. नाहीतर शिवसेना फोडण्याची कोणात हिंमत सकट नव्हती. आज शिवसेना फुटली याच कारणामुळे फुटली. तुम्ही हिंदुत्व सोडलं, तुम्ही खुर्चीसाठी तिकडे गेले. निवडणूक हिंदुत्वाने लढली आणि खुर्चीसाठी तिकडे गेले. आमदार इकडून निवडून आणले आणि खुर्चीसाठी तिकडे गेले, यामुळेच तुमची पार्टी फुटली. आता तरी स्वीकार करा आणि राजसाहेब आणि तुम्ही एकत्र या, ही एका मनसैनिकाची विनंती आहे. राजसाहेब आणि तुम्ही एकत्र या, महाराष्ट्राला याची खूप गरज आहे. आणि धन्यवाद. व्हिडिओ इथंच थांबवतो. शिवसैनिकांना तुम्हाला पटत असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मनसैनिक तुम्ही पण करा.